आज पुण्यामधील एका बसमध्ये एका महिलेवरती अत्याचार झाल्याची घटना मीडियामधून बघण्यात आली. अनेक ठिकाणी महाराष्ट्रात अशा घटना घडता आहेत आणि खरं हे आता राज्य सरकारचं अपयश आपल्याला म्हणावं लागेल की महाराष्ट्रातल्या महिला ह्या सुरक्षित नाहीत. आज त्याने कुठेही गेलं तरीही त्यांना एक सुरक्षित वातावरण देण्यासाठी राज्य सरकार हे अपयशी ठरलेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण वारंवार अनेक ठिकाणी महिलांवरच्या अत्याचाराच्या घटना समोर येत आहेत आणि आज त्यांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी सरकार कुठेतरी अपयशी ठरतंय असं आपल्याला म्हणता येईल. कारण इथे पुण्यासारख्या ठिकाणी जिथे वर्दळी चं ठिकाण आहे, जिथे गर्दी आहे, अशा एका बस स्टँडमध्ये एका बसमध्ये एका महिलेवरती अत्याचार होतो आणि आजूबाजूला कुणाच्याही लक्षात येऊ नये त्यावेळेस पोलीस यंत्रणा कुठे होती, त्या बस डेपोमधली सगळे अधिकारी कुठे होते, सगळे कर्मचारी कुठे होते की त्यांचं लक्ष नव्हतं. ह्या सगळ्या गोष्टी तपासायला हव्यात आणि त्या महिलेला लवकरात लवकर न्याय देण्याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून करणं अपेक्षित आहे. गृहमंत्री म्हणून.